नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. मित्रांनो, मागील काही आठवड्यांपासून राज्यात घडलेल्या मोठ्या शिक्षण घोटाळ्याविषयी मी सातत्याने माझी भूमिका मांडतो आहे आणि त्यावर आपल्या सर्वांकडनं सूचना, प्रतिक्रिया मी सतत मागवत असतो. अनेक सूचना, अनेक प्रतिक्रिया मला या अनुषंगानं प्राप्त देखील झाल्या आहेत. या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी जी समिती स्थापली गेली आहे त्या समितीवर देखील अनेक लोकांनी आपले आक्षेप नोंदवले आहेत. अर्थात हे नेहमीच होत असतं. कोणती एखादी समिती नेमल्यानंतर त्यातले जे सदस्य आहेत त्यांच्याविषयी वेगवेगळे प्रवाद असतात. त्यामुळे हे काही चुकीचं आहे असं मानणं योग्य नाही. तथापि मला एक सांगावंसं वाटतं मित्रांनो, की नियम, कायदे आणि पुरावे हे काही बदलत नसतात. या समितीने, समितीतील सदस्यांनी काही काळं बरं केलं असं आपण समजूया, तो निव्वळ संशय आहे. असं होईल असं मानण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे आपण मित्रांनी शक्यतो असं करावं असं मला वाटतं, माझे मत आहे की आपल्याकडे ज्या तक्रारी आहेत त्या अनुषंगाने काही जे पुरावे आहेत आणि त्याच अनुषंगाने काही शासनाची धोरणं, नियम असं काही जर आपल्याजवळ असलं तर आपण ते या एस आय टी समितीला थेट पाठवू शकतो. आणि त्यावर जर काही कारवाई होत नाही आहे असं जर ध्यानात आलं तर त्यांच्याशी आपण परत संवाद करू शकतो. तदनंतर देखील आपल्याला एवढे पुरावे आणि हे सगळं बाट पाठवल्यानंतर जरी आपल्याला असं वाटलं की आपण पाठवलेल्या तक्रारीची योग्य सोडवणूक होत नाही आहे, त्या संबंधाने काही कारवाई केली जात नाही आहे, तर आपल्याला पुढचा मार्ग खुला आहे की न्यायालयात जाणं, शिक्षण मंत्री महोदयांना लिहिणं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना लिहिणं, त्यांच्याही निदर्शनास आणून देणं, हे सगळे पर्याय आपल्याला खुले आहेत.
काहींचा तर फार मोठा आक्षेप आहे की या समितीत शिक्षण खात्यातले हरुण अत्तार यांना सदस्य सचिव केलं आहे. त्याचं कारण असं असतं मित्रांनो, या समितीत जे प्रमुख आहेत, एक I A S आहेत, एक I P S आहेत, त्यांना जरी प्रपा प्रशासकीय कामाची हाताळणी केल्याचा अनुभव असतो तरी देखील या समितीच्या कामकाजाला वेग यावा म्हणून शिक्षण खात्यातले जे अधिकारी असतात, ज्यांचा प्रदीर्घ अनुभव पाहता त्यांना सोबतीला ठेवणं हे काही चूक आहे असं मी मानत नाही. शेवटी समितीचा जो निर्णय आहे तो समितीचे जे अध्यक्ष आहेत माननीय चंद्रकांत पुलकुंडवार साहेब यांच्याविषयी मात्र कोणती तक्रार आजपर्यंत माझ्या प्रतिक्रियेत आलेली दिसत नाही आहे. मग आपण अशा वेळेला थोडा धीर धरून या संबंधाने मी म्हटलो तशी परिपूर्ण तक्रार जर सादर केली तर मला वाटतं त्यात निश्चितच उपयोग होईल त्याचा आणि त्याचा परिणाम देखील होईल. आणि मी आपण सर्वांना एक जाहीर आवाहन करू इच्छितो की असे तक्रारी सादर करण्यामध्ये काही पुरावे अपूर्ण असतील, काही शासन निर्णय, शासन धोरणं यांची जर काही माहिती आपल्याकडे अपूर्ण असेल तर मी किंवा आपापल्या जवळचे जे कोणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे कोणी शिक्षण खात्यातल्या भ्रष्टाचारावर वेळोवेळी प्रकाश टाकत असता, अशा लोकांचं मार्गदर्शन घेतलं तर चांगलंच राहील. त्यासाठीच आज मी माझा नंबर देतो आहे आपण सर्वांना. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चोपन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी. मित्रांनो, माझ्या देखील स्वतःच्या काही तक्रारी आहेत. काही सहकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी, मित्रांनी मला अनेक तक्रारी अशा पाठवल्या आहेत. त्यासाठी काही जे अपूर्ण होतं ते त्याला मी जोडून त्याची एक प्रत एस I टीच्या मुख्यालयाला पाठवली आहे. आणि एस I टीचे जे प्रमुख आहेत आज माननीय चंद्रकांत पुलकुंडवार साहेब, हे पुण्याचे विभागीय आयुक्त आहेत.
सध्या तरी शासनाकडनं फार सविस्तर या शासन निर्णयासंबंधात माहिती प्रसारित झाली नाही आहे. तोपर्यंत आपण माननीय चंद्रकांत पुलकुंडवार साहेब यांचं नाव लिहून पुण्याच्या विभागीय आयुक्त कार्यालयाकडे जर या तक्रारी पुराव्यासहितच्या पाठवल्या तर त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. आणि त्याची सोडवणूक व्हायला मदत होऊ शकते. आपण लक्षात घ्यायला पाहिजे, शेवटी ती माणसं आहेत, ती काही कॉम्प्युटर नाहीत की कॉम्प्युटरमध्ये टाकलं आणि त्याचं उत्तर आलं किंवा त्याची सोडवणूक झाली. त्यामुळे मला वाटतं आपण हा एक मार्ग, हा एक पर्याय निवडावा आणि त्यावर काम करावं. कारण इतकं सोपं आहे मित्रांनो, प्रत्येक गावोगावी, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात शिक्षण खात्यात हमखास गडबड घोटाळा झाल्याचा माझा गेल्या या पंधरा वर्षाचा अनुभव आहे. आणि आजपर्यंत मी देखील स्वतः आणि माझ्या काही सहकारी मित्रांनी थेट शिक्षणाधिकारी महोदयांपर्यंत या सगळ्या तक्रारी पोहोच केल्या आहेत. ते पण अनुभव फार वाईट आहे. तथापि नाउमेद न होता, निराश न होता आपल्या ज्यांच्याकडे या तक्रारी आहेत त्यांनी मी सांगितलं तसं पुण्याचे विभागीय आयुक्त महोदय तथा या शालार्थ घोटाळ्यासंबंधीच्या एस आय टीचे प्रमुख माननीय चंद्रकांत पुलकुंडवार साहेब यांच्याकडे पाठवण्यास हरकत नसावी. त्यानंतर त्याचा पाठपुरावा देखील आपल्याला करता येऊ शकतो. माहिती अधिकारात त्या संबंधाने माहिती मागता येते. मी या दिवशी जी तक्रार सादर केली होती त्याच्या अनुषंगाने आपल्या कार्यालयाने केलेल्या कार्यवाहीची माहिती मला मिळावी. आता सोपं तीन ओळीचा माहिती अधिकार अर्ज दिला तरी देखील आपल्या तक्रारीला, आपल्या तक्रारीच्या सोडवणुकीला वेग येऊ शकतो. तर मित्रांनो, यापुढे देखील मी अशीच माहिती आपल्याला देणार आहे. तोपर्यंत माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल आणि त्यात काही तक्रारी, सूचना किंवा प्रतिक्रिया आपल्याला द्यायच्या असतील तर मी त्याचे स्वागतच करीन. जोडून पुन्हा एक विनंती करतो की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला, माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून मला उपकृत करावे ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.